नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आज मामी आल्या पहा आमच्या. मामी राम राम. आणि हे गणेश नाही आला, सोनूच्या मम्मीचा भाऊ नाही आला.
येऊ येऊ लागला येऊ लागला मग.
उद्या येणार आहे.
कधी उद्या का?
हा.
हा, उद्या सकाळ शनिवार आहे ना म्हणून नाही आला.
मग रक्षाबंधन आज आहे ना.
नाही पण शनिवार आहे ना, मग आज बांधणी लागते म्हणून उद्या येऊ लागला तो.
अहो मामी, मला माझ्या तीन बहिणी राख्या बांधून गेल्या.
पण आता आम्ही नाही ते मानला नाही त्यांना तसं ते नाही शनिवार आहे नाही बांधू म्हणून नाही आला.
आता सारं जगच बांधू राहिलं. ते प्रेमाचं, बहीण भावाचं प्रेमाच्या नात्याचं सण आहे.
हाय ते प्रेमाचं, पण मग असं वाटतं तिला वाटतं त्याला वाटतं नको बाबा बहिणीला शनिवारमुळं.
चालतं पण.
अहो येणार आहे ना उद्या सकाळी पण.
ये सकाळी येतं ना पण ते
हा तर यायचे चालले पहा जेवण. भंडारा होता पण मग कस काय जेवायला नाही गेले तुम्ही तिकडं?
जेवायला तर इथं आणलं वाढण मग.
ती पोरी पशी बसली, तिला काही पोरगी सोडून जाऊ वाटून नाही राहिलं. आणि आई वाढण आणून दिला आईनी, आणि आई जेवायला गेल्या. पण तिथं आता पोळ्या कमी पडल्या तर पोळ्या टाकू लागू राहिल्या तिथं.
हा तर सगळे तिथं जेवू राहिले घर घरचे.
हा.
आणि माझी बहीण आली होती एक, तर मग ते दाजीन बहिणीला हॉटेलमध्ये जेव घातलं म्या, डाळबट्टी खाऊ घातली त्याला.
बरं.
आणि आता यांचं चाल चाल द्या, तुमचं जेवण चाल द्या. हे आमचं रोजचंच आहे असं हे व्हिडिओ काढायचं. <laughs> हा तर
बाजारातला चिवडा आणला मग मम्मीने येतानी.
बाजारला चिवडा आणला.
हा पण याच्यात तर सगळे मुरमुरेश आहे ना.
आपल्या नाही ना सोनू छप्पा दोन पुढे आणले होते ना
जास्त
कोण?
मग मम्मीने एक मुरमुऱ्याच पुडा न्यारा आणि याचा न्यारा आणला होता.
वेगळा वेगळा आणला होता ना.
हा, आणि तो एक
अच्छा
हम्म.
खट्टी केला.
तुम्हाला वाटलं जास्त दिसेल म्हणून असं वाटलं का?
हा, मामीला काय वाटलं की जास्त दिसन तर नाही
तसं काही नाही वाटेल माझ्या मम्मीला, तसं काहीच नाही वाटेल.
नाही, वेगळे वेगळे पुढे आणले नाही का?
नाही बरोबर आहे, ह्या असाच नाही तरी बी ह्या पा, याला भेळ म्हणते.
हे बा पन्न्या नाही नाही, हे बा पन्न्या वेगळे वेगळे आणलेत नाही हे पा. हे बा. हा भेळ चिवडा आवडतो म्हणून सण हा बाजारातला म्हणून मी आणला तसा,
हा भेळ.
आणि त्यांच्या तिकडे एवढं भेटत नाही, आपल्या बाजारातून आणला मग.
म्हणून ते वेगळा वेगळा करून मी एकत्र केला तो.
अच्छा, तर माझ्या सगळ्या बहिणींना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सोनूच्या मम्मीला बी भाशी झाली, आमच्या साले साहेबाला कन्यारत्न प्राप्त झालं. तब्येत कशी आहे?
छान आहे छान आहे.
छान आहे ना?
हम्म.
मला बी जायचं होतं पहा लवकरच पाहायला तिला, कारण की आता मला बी लय आनंद झाला.
पण
मला भाशी झाली, कोणतरी आत्या म्हणणारं झालं. मला पहिले एक भाषा आहे, आता भाशी झाली, आता दोन जण झाले. पण मला सव्वा महिना उसर चालत नाही म्हणून मी जाऊन नाही राहिले.
जावळ आहे ना ते मग जाऊ नये.
हा, पिलूल जावळे ना
हा हा हा
हम्म.
आपल्या, तर तिला सव्वा महिना झाल्याच नंतर आपल्याला जायला चालतो.
सव्वा महिने चालत असं.
पुढच्या महिन्यात
हम्म.
हा, तर मग तिचं सव्वा महिना झाल्यावर आम्ही जाणार तिला पाहायला.
बरोबर आहे.
मी आणि मी डिलिव्हरी झाल्यावर दहा दिवसात आले होते ना, तर माझी मम्मी जीव लागला होता म्हणून माझी मम्मी आधी आली. आता भाऊ उद्या येईन, दुपारपर्यंत राहीन आणि चालल्या जाईन वापस.
ते म्हणे तू रातभर राहशील ती जवळ मग शांत मनाना, मग आपण उद्या दोघं पण वापस येऊ, म्हणून मी आज आले.
हा, त्याच्यामुळे मम्मी आज आली. स्वामीने व्हिडिओ मध्ये लय हसती ना, तिला वाटलं हे हसवते का खरंच हसती.
पण बकरा जीव गुतला होता म्हणून मी पहिले आले ना.
हा,
नाही ना, जीव राहील ना, आजीचा नाती जीव राहतो ना बाप्पा.
तर ती खरंच हसती, आल्यावर बी लय हसली
हा लय हसती आणि गप्पा सांगा म्हणती.
आणि गप्पा सांगा म्हणती.
तर तिचं बी आज पहिलं रक्षाबंधन होतं.
सोन्याला मस्त राखी गिखी बांधली तिनं.
हा, तिला ड्रेस घ्यायचा होता ताई मला, पण तिला आज चार ड्रेस आणले, तिच्या आजीला दोन आणले,
छान.
लय ड्रेस झाले तिला.
तिच्या आत्याला दोन आणले.
हा, तर सगळ्या तिच्या आत्याला ड्रेस दाखवू उद्या गेले तिची.
लय ड्रेस झालेले आता.
लय झाले ना ड्रेस. तर
मला बी नव्हते बरं का लहानपणीपासून मोठ्या परीपर्यंत इतके होते का मम्मी?
पाहत
नाही ते नव्हते नव्हते.
नाही.
तर तिच्यावर प्रेम करणारे भरपूर झाले ना.
नशीब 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 घेऊन आली, नशीब घेऊन आली ती.
मग मम्मी म्हणती नशीब घेऊन आली, नशीब घेऊन आली अशी म्हणती.
बरोबर आहे. तर तिचा आवाज आला.
आला तिचा आवाज.
पाहतो काय करू राहिली. झोपेले मस्त. सोन्याकडे तिची ड्युटी.
टाकला होता ना आम्ही, म्हणून तू बाय म्हणले असं. आपण ते व्हिडिओ ना टाकला सोनुष बाप्पा, तो कॉमेडी व्हिडिओ.
कोणता?
मी माझ्या माहेराला चालले तर माझ्या माहेरच्या लोकांना वाटलं की मी येते.
हा
मग मम्मी सगळ्यांनी विचारलं ती येणार होती आली का, येणार होती आली का?
हा ते हेलिकॉप्टरचा व्हिडिओ.
नाही, तो कारचा व्हिडिओ तुम्हाला कारत बसून शिव्या नाही देत का नंतर? बरं झालं चालली, गेली तर गेली, मी तेवढं सुखान राहील
हा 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 हा.
त्यो.
तर तिकडचं सगळ्याला वाटलं की तू
हा, सगळ्यांना वाटलं ती येते आता.
हा,
नाही ना, लेकरू लहान असल्यामुळं नको बाबा पुन्हा.
पुढच्या वर्षी जाऊ आम्ही, पुढच्या वर्षी.
हा, पुढच्या वर्षी जा आता. तर चला मग आज थांबू इथंच आपण.
बरं बरं.
आणि सोनूची मम्मी चॅनलवर व्हिडिओ टाकलेला दुपारी, ते पण पहा. सोनूची मम्मी म्हणून चॅनलचं नाव आहे.
आणि यांच्यापेक्षा माझे व्हिडिओ जास्त पाच, आम्ही रोज ध्यानात ब्लॉग टाकते. यांचा तरी आत्ता चालला, माझा ब्लॉग सकाळी जायले,
आता माया मागं सतरा कामं राहते ना, तू काय घरीच राहती.
पण माझा ब्लॉग बघायला छान आहे.
हा, तर चला मग, धन्यवाद, Bye bye.
बाय.